हरिओम. हे पाहताय रानभाजी, किती सुंदर अशा शेंगा आल्यात. ही रानभाजी खाल्ल्यानं आणि प्रत्येक गोष्ट भगवंतानं प्रत्येक वेळ ही प्रत्येक सीझनमध्ये दिलेली आहे. या गोडी बाबळीच्या शेंगा, या शेंगा आपल्याला थंडीमध्ये भेटतात. थंडीमध्ये मग काय काय विकार होतात, तर थंडीमध्ये आपल्याला सर्दी, खोकला, कफ आणि वात विकार वाढतात. म्हणून हे वात विकार कमी करण्यासाठी भगवंतानं या पद्ध पद्धतीने आपल्याला अनेक प्रकारे आपले आरोग्य संतुलित राहण्यासाठी आपल्याला या प्रकारे भगवंतानं निसर्गतः आरोग्य ठेवण्यासाठी अनेक प्रकारे सहाय्यता केलेली आहे. या शेंगा करायच्या कशा, खायच्या कशा हे आपण पाहूयात थोड्या वेळानं. ही आपण भाजी बनवलेली आहे. हे पहा, खूप छान कांदा, लसूण, टोमॅटो, मिरची, खूप छान अशी भाजीचा वास पण खूप छान येते आणि आरोग्यदायी भाजी आहे. सर्दीमध्ये सर्दी, खोकला, कफ हे सर्व या ठिकाणी आहे. आणि आता तुपामध्ये मिसेस भजे पण बनवून राहिले, गावरान तुपामध्ये भजे पण बनवून राहिले,
परत फोन आले.
भजेसुद्धा.
हॅलो.
हरिओम.
हं, काय याचं ते व्हिडिओ काढा.
आपली भाजी आता रेडी झालेली आहे. ही आपण भाजी खाणार आहोत. दिसायला खूप सुंदर झाली आणि वास पण खूप सुंदर येत आहे. या सर्दीच्या त्रासमध्ये सर्दी खोकला तर जाणारच आहे, परंतु अंगदुखीचा त्रासही कमी होणार आहे. याचबरोबर मिसेसनी ताजी कुठली भाजी आणली मॅडम?
आलं.
पालक भाजी आणली आणि पालक भजी या ठिकाणी केलेले आहेत आणि चुलीवर केलेली बाजरीची भाकर, खूप छान भाकर केली मिसेसने. वा, छान झाली भाजी. भाजी कशी झाली?
छान.
मी पण खाऊन पाहतो.
बंद करा ते व्हिडिओ.
खरोखर खूप छान भाजी झालेली आहे. आपण सर्वांनी जेवायला या आणि भाजी खा. आपलं आरोग्य समा जुनं ते सोनं. खरंच जुनं जे जे होतं त्याचं सहज सोनं असतं. हरिओम. भोजन करा.